मागणी.
घेसर गावामध्ये जो काल जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय आहे. त्यासाठी आम्ही समस्त घेसर गाव असतील आणि पंचक्रोशीतील आम्ही सर्व अ, तरुण इथे जमलेलो आहोत. खरं तर या गोष्टीचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. अ, इथे अंगणवाडी होती ज्यामध्ये लहान मुलं शिकत होती. व्यायामशाला आहे ज्यामध्ये व्यायामशालेमध्ये गावातील सर्व मुले रोज व्यायाम करतात आणि सार्वजनिक शौचालय आहे याचा उपयोग रोज होत असतो. आणि अशा वास्तू ज्या शासनाच्याच आहेत, त्यांच्याच अंडर आहेत, पण परंतु कोणत्याही प्रकारची नोटीस न बजावता किंवा ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता अतिशय दडपशाहीने या वास्तू तोडून टाकल्या. खरं तर या वास्तूच्या बद्दल पर्यायी व्यवस्था होणे गरजेचं होते, परंतु काल जो इथे प्रकार झाला, ग्रामस्थ सर्व अ, घेसर गावातील जमले. आमचे मित्र शशिकांत असतील अ, आणि त्यांच्यासोबत ॲडव्होकेट आहेत, त्यांनी देखील त्यांची कायद्याची बाजू देखील मांडली. तरी देखील या अधिकाऱ्यांनी जबरदस्तीने आणि हुकुमशाहीने ही गोष्ट केलेली आहे. खरं तर या बांधकामामध्ये, या रस्त्याच्या मध्ये अनेक बांधकाम आहेत, त्या कोणत्याही बांधकामाला आजपर्यंत हात लावलेला नाही आणि या सार्वजनिक व्यवस्थेची कुठल्याही प्रकारे पर्यायी व्यवस्था न करता ही गोष्ट केली आहे, ही अतिशय निंदनीय बाब आहे. याच्या पाठी जे कोणी असतील समजावा, आता त्यांना आम्हाला एक सम समस्त ग्रामस्थांच्या वतीने आम्हाला एकच सांगायचे आहे की त्वरित या तिन्ही गोष्टींचा पर्यायी व्यवस्था करावी, अन्यथा घेसर गावाचे संपूर्ण ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या वतीने मोठं इथे आंदोलन होण्याची शक्यता आहे.